नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण Maharashtra B Ed C E T प्रवेश परीक्षेसाठी मित्रांनो रेग्युलरली जे आहे आपण परीक्षेभिमुख असे अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न पाहत आहोत, जे की तुमच्या अभ्यासक्रमानुसार आहेत आणि परीक्षेमध्ये तुम्हाला त्या स्वरूपाचेच प्रश्न विचारले जातील असे आपण संपूर्ण काही मित्रांनो प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत, सब्जेक्टनुसार पाहत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण मेंटल ॲबिलिटी ह्या टॉपिकवरचे आपण संपूर्ण काही सविस्तरपणे प्रश्न पाहणार आहोत. तर आपण मेंटल ॲबिलिटी जे की अनेक विद्यार्थ्यांची क्युरीज होती की सर हा टॉपिक आम्हाला खूप अवघड जातो, तर यामध्ये कसं क्वेश्चन कव्हर करायचं, त्यामुळे आपण बेसिक टू ॲडव्हान्स लेवलची संपूर्ण सिरीज सुरू केलेली आहे आणि आपले जे बॅच आहे स्पेशली त्यामध्ये देखील आपण तुम्हाला संपूर्ण टॉपिक वाईज व्हिडिओ देखील अवेलेबल करून दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला चाळीस प्रश्न असतात, चाळीसपैकी चाळीस गुण देखील तुम्हाला मिळवणं शक्य आहे, फक्त तुम्हाला योग्य त्या पद्धतीने यामध्ये अभ्यास करणं अपेक्षित आहे मित्रांनो. आणि जे प्रश्न असणार आहे तर सेम टू सेम तुम्हाला या लेवलच्याच परीक्षेमध्ये असणारे आहे. तर प्रश्न क्रमांक आपला आपण या ठिकाणी पहिला पाहू, जो की काय म्हणतो पहा. यामध्ये पहिला प्रश्न आलेला आहे वेन आकृतीवरचा आणि जो की प्रश्न असा होता असा आहे की प्राध्यापक, वरिष्ठ प्राध्यापक व स्त्री वरिष्ठ प्राध्यापकामधील संबंध योग्य प्रकारे व्यक्त करणारी आकृती कोणती आहे. तर यापैकी ती आकृती कोणती आहे जे की प्राध्यापक, वरिष्ठ प्राध्यापक आणि स्त्री वरिष्ठ प्राध्यापकांची. तर यामध्ये एक गोष्ट तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न सोडवत वेळी लक्षात ठेवायची आहे का ह्यांचा गट आहे जो की गट एकच आहे, म्हणजे काय आहे यामध्ये प्राध्यापक हे जे आहे यामध्ये कॉमन आहे, म्हणजेच काय हे एकमेकाच्या निगडीत असणारे सर्व काय आहेत हे आपल्याला यावरून समजते. आणि वेन आकृती सोडवते वेळेस एवढं ध्यानात ठेवायचं आहे की जे आपण आपल्याला प्रश्नामध्ये जो सहसंबंध दिलेला आहे तो सहसंबंध आपण इमॅजिनेशन करून त्यांना जे आहे रेखाटायचा आहे. थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर यांचा जर एकमेकाशी काही संबंध बनत असेल तर त्या प्रकारची आपल्याला त्या ठिकाणी आकृती देखील पाहायला मिळते आणि जर संबंध नसणारा असेल तर त्या ठिकाणी ती देखील आकृती पाहायला मिळते. तर यामध्ये आता बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात की आकृती क्रमांक यामध्ये आपण जे आहे जे की ड ची चूज करतील, कारण का ड मध्ये जे आहे यामध्ये दोन दोन या ठिकाणी प्राध्यापक आहेत, दोन्हीचं एकामध्ये याचं जेंडर सांगलेलं आहे, म्हणजे दाखवलेलं आहे, परंतु एकामध्ये जे काही जेंडर दाखवलेलं नाही, म्हणून जे आहे याला ड खूप जण अपेक्षित करतात, परंतु याचं उत्तर जे आहे पर्याय नंबर ड न होता पर्याय नंबर ए होणार असेल, जे की ड न होता ए, ए का होणार आहे कारण का यांच्यामध्ये जो प्रमुख गट आहे यामध्ये दिलेला, जे काही प्राध्यापकांचा प्रमुख गट या ठिकाणी दिलेला आहे, यामध्ये सर्व वरिष्ठ प्राध्यापक हे मूळ प्राध्यापकच आहेत, मूळ प्राध्यापक असणारे, त्यामुळे यांचा एक मोठा सर्कल बनणारा असेल. तसेच स्त्री वरिष्ठ प्राध्यापक आहेत यामध्ये, म्हणजे की या वरिष्ठ प्राध्यापकांचा एक उपसंच देखील यामध्ये आहे, त्यामध्ये यामध्ये जे एक छोटा वर्तुळ तयार होणार असेल. त्यानंतर एका अंतर्गत एक अशी तीन आपल्याला यामध्ये आकृतीमध्ये जे काही वर्तुळ यामध्ये पाहायला मिळतात, कारण का तो एकच गट आहे, परंतु त्यामध्ये त्यांना सर्कल करून आपण जे आहे ते आपण एकाच गटामध्ये असल्यामुळे त्यांना जे एकाच गटात ठेवणं अपेक्षित आहे, त्यामुळे पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी जे की उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक दुसरा काय म्हणतो पहा की एका वर्गात चाळीस विद्यार्थी आहेत, एका वर्गात चाळीस विद्यार्थी आहेत, नव्वद टक्के विद्यार्थी अंतिम परीक्षेला बसले व त्यापैकी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती, यामध्ये आपल्याला उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी सांगायची आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवते वेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सर्वात प्रथम आपल्याला पर प्रश्नांमध्ये काय विचारलेलं आहे ते आपल्याला पाहणं आवश्यक आहे. त्यानंतरच आपल्याला जे आहे समोरचं आपल्याला याचं मेन उत्तर जे आहे शेवटी काढता येत असतं. तर यामध्ये पहा, वर्गामध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत, तर चाळीस विद्यार्थी आहेत. त्यानंतर म्हटलं आहे की नव्वद टक्के विद्यार्थी जे आहे अंतिम परीक्षेला जे की बसलेले आहेत. म्हणजेच काय, सुरुवातीला किती विद्यार्थी बसले हे आपल्याला आधी काढणं इम्पॉर्टंट आहे. तर चाळीसशे आपण जर नव्वद टक्के केलं तर किती येते, चाळीसशे जर आपण नव्वद टक्के केल्यास तर चाळीस गुणिले आपण नव्वद करू, त्यानंतर डिवाइड बाय शंभर करू, तर शून्यला शून्य कट झाले म्हणजे किती आलं, छत्तीस आले. तर चाळीसशे नव्वद टक्के किती येतात, छत्तीस येतात. आता पुढचा प्रश्न आपल्याला काय म्हटलं यामध्ये, त्यापैकी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. पंच्याहत्तर टक्के जे उत्तीर्ण झालेले आहेत, छत्तीस विद्यार्थ्याचे आपल्याला आता पुढे काय करायचं आहे तर पंच्याहत्तर, कारण का एकूण किती विद्यार्थी बसलेले आहेत आपण छत्तीस विद्यार्थी बसलेले आहेत. मग याचे आपल्याला पंच्याहत्तर टक्के काढायचे आहेत. किती काढायचं आहे तर पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी काढायचं आहे. तर पंच्याहत्तर टक्के आपण जेव्हा काढतो छत्तीसशे तर किती निघतात मग या ठिकाणी पाहू शकता पंचवीस ने आला तर निश्चित भाग जातो, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंचवीस चौक या ठिकाणी शंभर, म्हणजेच काय तर तीन म्हणजे की नऊ नऊ या ठिकाणी बघता तर आपल्याला जे आहे सत्तावीस जे की विद्यार्थी या ठिकाणी मिळतात. तर किती विद्यार्थी जे आहे या ठिकाणी पास झालेले आहेत, जे की पर्याय नंबर आपल्याला ब मध्ये दिसायला मिळते. म्हणजेच की एकूण जे उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आहे ती सत्तावीस विद्यार्थी या ठिकाणी आहेत. आता अनुत्तीर्ण विद्यार्थी विचारलं तर डायरेक्टली तुम्हाला चाळीस मधून सत्तावीस विद्यार्थी जे काही आपण छत्तीस विद्यार्थी काढलेले आहेत तर छत्तीस मधले आपण सत्तावीस वजा करू, बाकीचे उरलेले जे आपले आहेत ते अनुत्तीर्ण विद्यार्थी झालेले आहेत. म्हणजेच काय तर एकाच प्रश्नामधून आपल्याला दोन प्रकारचे सोल्युशन या ठिकाणी काढता येत असतात. तर अशा प्रकारचे तुम्हाला लेंथी स्वरूपाचे प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारतात विचारतात विचारणारे असतात मित्रांनो, कारण का हे प्रश्न कन्फ्युजिंग टाईपचे असतात, सोपेच असतात परंतु कन्फ्यूज करणारे असतात. यामध्ये आपल्याला प्रश्न पहिला अगोदर सोडवायचा असतो, त्यानंतर प्रश्न दुसरा जो की मेन आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे ते या ठिकाणी सोडवणं अपेक्षित आहे मित्रांनो. त्यानंतर आपण पाहू आपला तिचा तिसरा प्रश्न पुढचा, रंजनच्या मामाचा मुलगा श्याम आहे, तर श्यामची आई जी की रंजनची कोण होणार? तर या ठिकाणी हा ब्लड रिलेशन्स म्हणजे की नातेसंबंधावर आधारित प्रश्न आहे. तर नातेसंबंधावरच्या प्रश्नांमध्ये आपल्याला एक डायग्राम बनवून घ्यायची असते सुरुवातीला. प्रश्न जर तेवढा लांब किचकट वाटत असेल तर, आणि त्या प्रश्नामध्ये आपल्याला हुबेहूब स्वतः एक्सपिरियन्स करून त्या ठिकाणी सोडवणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर या प्रश्नामध्ये आपल्याला काय म्हटलंय की रंजनच्या मामाचा मुलगा, रंजनचा मामाचा मुलगा कोण आहे तर श्याम आहे. तर श्यामची आई ही रंजनची कोण होईल? तर श्यामची आई रंजनची कोण असणार? पर्याय नंबर अ, जे की मामी ही जी आहे ती होणारी असेल. पर्याय नंबर अ मध्ये याचं उत्तर जे की होणार असेल, कारण का श्याम हा रंजनच्या मामाचा मुलगा आहे म्हटलेला आहे. म्हणजेच काय तर श्यामचे वडील हे रंजनचे कोण असणारे असेल, जे की मामा आहेत. तर मामाच्या पत्नीला आपण काय म्हणतो, मामी म्हणतो. म्हणून श्यामची आई ही रंजनची कोण लागणारी असेल तर मामी ही जी आहे थोडक्यामध्ये जे की लागणारी असेल. म्हणून पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. तर मित्रांनो तुम्ही अजूनही आपली B.Ed C E टीसाठी असलेली स्पेशली स्पेशल जी लाईव्ह रेकॉर्ड बॅच आहे जॉईन केलं नसेल मित्रांनो जॉईन करून घ्या.
ज्यामध्ये आपण तुमचे तिन्ही सब्जेक्ट सामान्य ज्ञान, त्यानंतर mental ability व जे काही टीचिंग ॲप्टिट्यूड सब्जेक्ट आहे त्याचे सविस्तरपणे तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स आपण अवेलेबल करून दिलेले आहेत, ज्यात आपण लाईव्ह देखील घेत असतो. त्यामुळे तुम्हाला रेकॉर्ड स्वरूपाचं कधीही कसंही पाहता येत असेल. त्यामुळे तुम्हाला परीक्षाभिमुख अशी आपण संपूर्ण काही टेस्ट सिरीज वगैरे देखील आपण उपलब्ध करून दिलेले आहेत, जे की तुमच्या B.Ed C E टीसाठी अंतिम आणि मित्रांनो प्रॉफिटेबल ही एकमेव बॅच आहे, जे की अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण या ठिकाणी ठेवलेले आहे, जे की तुम्हाला इतरत्र कोणतंही बुक्स देखील गरज घेण्याची पडणारी नसेल. मित्रांनो, सर्व काही आपण ए टू झेड कव्हर करून दिलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही अभ्यास शिकता येणार असेल आणि येत्या B.Ed C E टीच्या परीक्षेसाठी मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही तयारी देखील अतिशय सोपी होणारी असेल. जे विद्यार्थी जॉईन केले नसतील त्यांनी लगेचच्या लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, जिथून तुम्ही डाउनलोड करा. त्यामधून लगेचच्या लगेच आपली बॅच जॉईन करून घ्या आणि त्या ठिकाणी जेवढे काही आपले ई बुक्स अवेलेबल आहेत किंवा मित्रांनो जेवढं काही आपल्या आतापर्यंत कोर्सेस झालेले आहेत ते संपूर्ण काही तुम्ही त्या ठिकाणी त्या आपल्या कोर्समध्ये तुम्ही जे व्हिडिओ लेक्चरद्वारे तुम्ही कव्हर करू शकता. त्यासोबतच प्रत्येक आपला जो सेशन आहे लाईव्हचा तो झाल्यानंतर मित्रांनो आपण त्या ठिकाणी संपूर्ण आपल्या सेशनची पी पी टी देखील तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो, जेणेकरून तुमचा अभ्यास हा आमच्याद्वारे पण व्हावा, तुमच्याद्वारे पण व्हावा या उद्देशाने आम्ही तुम्हाला सर्व काही त्या ठिकाणी अवेलेबल करून देत असतो. त्यामुळे जर तुम्हाला चांगलं यश मिळवायचं असेल तर लगेचच्या लगेच ॲप डाउनलोड करा आणि मित्रांनो त्यामधून आपला कोर्स जो आहे तो लगेचच्या लगेच एनरोल करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आपला प्रश्न चौथा काय म्हणतो पहा या ठिकाणी, तर खालीलपैकी कोणता अंक जो की दिलेली अंकमालिका पूर्ण करतो. तर या ठिकाणी पहा आपल्याला एक अंकमालिका दिलेली आहे, दोन सहा, त्यानंतर डॅश आहे, त्यानंतर एकतीस आणि छप्पन. तर यामध्ये आपल्याला जे डॅश जागा आहे त्या ठिकाणी कोणता अंक येईल हे आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम सांगायचं आहे. तर पहा सुरुवातीला दोन आलेला आहे, तर दोनच्या नंतर चार कसं आलेलं आहे हे आपल्याला पाहणं आता इम्पॉर्टंट आहे. तर दोन तर आहे, प्रथम सुरुवातीची संख्या दोन आहे, तर दोन मध्ये असं काय केल्यास आपल्याला जे की पुढची संख्या ही सहा मिळते. तर काय केल्यास आपण दोन मध्ये आपण किती मिसळलं, तर समजा दोन मध्ये आपण चार मिसळलं तर आपल्याला सहा येते, राईट, सहा तर येते. मग त्यानंतर आपल्याला पुढची संख्या काढायची आहे. सहा मध्ये आपण चार मिसळल्यास जे काही डॅशची जागा आहे ती पूर्ण फिल होईल का, आणि त्या डॅशच्या जागेमध्ये आपण पुढची संख्या मिसळल्यास आपल्याला एकतीस ही संख्या जी काही मिळते का, आपल्याला हे पाहणं सुरुवातीला इम्पॉर्टंट आहे. कारण का हे जोपर्यंत आपण शोधत नाही तोपर्यंत आपल्याला ती संख्या शोधत नाही. ती संख्या ॲड केल्यानंतर ही एकतीस आली पाहिजे, एकतीस ॲड केल्यानंतर आपल्याला छप्पन हे प्राप्त झालेलं पाहिजे. तर याकरता आपल्याला सिम्पली यामध्ये एक पद्धत वापरायची आहे, ज्यामध्ये सुरुवातीला दोन हे जसंच तसं राहील, त्यानंतर आपल्याला पुढची संख्या जी घ्यायची आहे ती आपल्याला दोनचा वर्ग घ्यायची आहे. दोनचा वर्ग किती असतो, तर जे की चार या ठिकाणी जे की आजचा, आणि त्यानंतर आपल्याला यांची बेरीज करायची आहे, म्हणजेच की यांची बेरीज केल्यानंतर आपल्याला किती सहा हे मिळतं. आता सहामध्ये सेम फॉर्म्युला आपल्याला ठेवायचा आहे, सहा प्लस अधिक जे काही या ठिकाणी प्लसला प्लस घेऊ, त्यानंतर पुढची संख्या आपण तीनचा या ठिकाणी स्क्वेअर घेऊ, त्यानंतर तीनचा स्क्वेअर किती होतो, जे काही या ठिकाणी नऊ होतो. तर नऊ मध्ये आपण सहा मिसळल्यास आपल्याला पंधरा ही जी आहे संख्या मिळते. तर पंधरा ही संख्या आपल्याला पर्याय नंबर अ मध्ये दिसत आहे. तर पंधरा हे दिसत आहे, परंतु पंधरामध्ये ह्याच फॉर्म्युला आपण ॲड केला तर समोरची एकतीस हे मिळते का ते आपल्याला पाहणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण पंधरा आधी काय करू, चारचा आपण स्क्वेअर घेऊ. तर चारचा आपण वर्ग घेतला तर या ठिकाणी किती येतं, जे काही सोळा येतं, म्हणजे की पंधरा प्लस आपण जर सोळा केलं तर आपल्याला एकतीस ही जी आहे ती संख्या मिळते. म्हणजेच काय, तर आपला मेथड हा बरोबर आहे. पर्याय नंबर अ मध्ये तुम्ही त्याचं उत्तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे थोडक्यामध्ये प्रश्नांची उत्तरे त्या ठिकाणी जे की शोधावी लागतात आणि तुम्हाला त्या ठिकाणी सांगावं लागतं मित्रांनो. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न देखील तेवढाच इम्पॉर्टंट आहे. पहा या ठिकाणी जे काही फाशी वगैरे असतात त्या संदर्भाचा प्रश्न आहे या ठिकाणी. तर खाली एका फाशाच्या तीन स्थिती दिल्या आहेत, ज्या पृष्ठभागावर एफ असेल त्याच्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येईल. तर ज्या पृष्ठभागावर एफ असेल तर त्याच्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येईल असे या ठिकाणी विचारले सांगलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला एक तर्क सांगतो, तो तर्क खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवून घ्या. जेव्हा तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न येतात त्यामध्ये बघा सुरुवातीला काय आहे, तर दिलेल्या प्रतिमामध्ये दोन फाशांचा समान दर्शनी मूल्य असल्यास, समान दर्शनी मूल्य असल्यास, यामध्ये समान दर्शनी मूल्य आहे का, तर आहे यामध्ये, तर त्याची घड्याळाच्या दिशेने किंवा विरुद्ध दिशेने संख्या ही फाशांमधील विरुद्ध संख्या म्हणून ओळखली जाते. तर यामध्ये आपल्याला समान सामान्य काय दिसत आहे यामध्ये पहा पी दिसत आहे. यामध्ये पाहिलं तर आपण आपल्याला समान दिसत आहे ना, हा सामान्य अक्षर हे पी आहे. म्हणजेच काय या ठिकाणी जे काही घड्याळाच्या दिशेने किंवा विरुद्ध दिशेने संख्या ही फाशामधील विरुद्ध संख्या म्हणून ओळखली जाते. म्हणजेच काय या ठिकाणी डावी अक्षरे एकमेकाच्या विरुद्ध असतील आणि त्यांना घड्याळाच्या दिशेने जर लिहून आपण पी पासून सुरू होईल असं केलं तर आपल्याला त्याचं अचूक उत्तर यामध्ये काढता येतं. तर विरुद्ध अक्षर कशा प्रकारे होईल, जसं की या ठिकाणी एफ आहे तर एफचा या ठिकाणी विरुद्ध काय होणार असेल, एफचा विरुद्ध हा एम होणार असेल आणि त्यानंतर आयचा विरुद्ध हा काय होणार असेल, एन या ठिकाणी होणारा असेल. त्यामुळे आपल्याला याचं पर्याय नंबर काय उत्तर जे की अ हे मिळणार आहे. कारण का आपल्याला म्हटलं आहे की ज्या पृष्ठभागावर एफ असेल त्याच्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येईल असं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय तर एफच्या पृष्ठभागावर काय येणार असेल, जे की एम या ठिकाणी येणार असेल. मग पर्याय नंबर याचं अ या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. तर मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिस करणं इम्पॉर्टंट आहे. जेवढे तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढ्यानुसार तुम्हाला याची उत्तरे जे की काढता येतात. त्यानंतर आपला पुढील प्रश्न काय म्हणतो पहा, सहावा प्रश्न, घड्याळात सात वाजून पंधरा मिनिटे झाली असताना तास काटा व मिनिट काटा यांच्या अदलाबदलीनंतर काय वेळ होईल. तर यांची अदलाबदली केल्यानंतरचा वेळ या ठिकाणी सांगायचं आहे. तर सात वाजून पंधरा मिनिटाला जो काटा आहे मिनिट काटा तो तीनवर असतो आणि तास काटा कितीवर असतो तर सातवर असतो. जसं की या ठिकाणी मी घड्याळ जर काढलं तर या घड्याळामध्ये जर या ठिकाणी तीन आहेत, त्यानंतर याचा यांत्रित आपण इथं जर हे सात काढलं तर यामध्ये पहा जो काही तास काटा इथं असेल म्हणजे की मिनिट काटा हा किती कुठं असतो, तीनवर असतो आणि जो सातवर जो असतो कोणता तास काटा असतो, म्हणजे की तास काटा हा सातच्या थोडं पुढे असतो. तर काट्याची आपण अदलाबदली जर केली तर काट्याची अदलाबदली केल्यास काय वेळ होणार असेल, जे की म्हणजेच काय तीनवर जो तास काटा आहे कितीवर जाईल, तीनवर जाईल आणि जो मिनिट काटा कितीवर येणार असेल जो की सातवर. म्हणजेच काय तर या ठिकाणी पाहता आपण जो वेळ आहे जो की तीन वाजून पस्तीस मिनिटाच्या आसपास हा होणारा असेल. म्हणजेच काय तर पर्याय नंबर ब या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. तुम्हाला घड्याळ स्वरूपावरचे प्रश्न आले तर तुम्हाला डायरेक्टली तुमच्या रफ कागदावर तुम्हाला जे आहे घड्याळ काढून घ्यायचं आहे, ज्यामध्ये संपूर्ण काही टाइम टेबल या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जे आहे त्याचे उत्तर जे की काढू शकता. कारण का अशा प्रकारचे प्रश्न घड्याळाच्या स्वरूपातून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने जे की काढता येतात. तर असे जे प्रश्न आहेत जे की उलट सुलट करून तुम्हाला विचारले जातात. तर खूप सोपे प्रश्न असतात, फक्त तुम्हाला त्यांचं योग्य त्या पद्धतीने अभ्यास करणं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न सातवा पहा, दिलेल्या मालिकेतील विसंगत प्रतिमा शोधा. तर यापैकी गटात न बसणारी प्रतिमा या ठिकाणी शोधायची आहे. तर या पहा प्रतिमा कशा आहेत यामध्ये, तर पाहता क्षणी तुम्ही सांगू शकता की यामध्ये कोणती प्रतिमा जी की विसंगत आहे. तर यामधली प्रतिमा कोणती आहे, तर पर्याय नंबर दोनची प्रतिमा या ठिकाणी विसंगत आहे. कारण का यामध्ये त्रिकोण आणि त्यांच्या बाजूला असणारा हा गोल जो आहे तो की लगतचा आहे, प्रत्येकाच्या तोंडाच्या लगतचा आहे या ठिकाणी, परंतु या ठिकाणी हा खाली आलेला आहे. त्यामुळे पर्याय नंबर दोनची जी आकृती आहे जी की विसंगत आकृती या ठिकाणी आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर आपला पुढचा आठवा प्रश्न, सुजित हा सागरपेक्षा उंच आहे, सागर हा विजयपेक्षा उंच आहे, अजित हा श्रीकांतपेक्षा उंच आहे आणि श्रीकांत हा सुजितपेक्षा उंच आहे. तर सर्वात उंच कोण आहे? तर सर्वात उंच या ठिकाणी कोण आहे असं म्हटलेलं आहे. तर सर्वात कोण उंच आहे? तर सर्वात उंच हा अजित आहे. पर्याय नंबर ड याचं उत्तर होणार. कारण का उंची क्रमानुसार जर आपण पाहिलं तर आपण शेवटपासून जर घेऊ, सर्वात लहानपासून जर घेतलं तर यामध्ये आपण विजय सुरुवातीला येणार असेल, सागर त्यानंतर, त्यानंतर सुजित आहे, सुजित नंतर श्रीकांत आहे आणि श्रीकांत नंतर कोण आहे तर अजित आहे. म्हणजेच काय तर सर्वात उंच हा या ठिकाणचा जो की अजितच हा होणारा असेल. तर हे सिम्पली तुम्हाला पाहता क्षणी सोडवण्यासारखे प्रश्न आहेत, हा तेवढं काही अवघड स्वरूपाचे नाही जेवढं की तुम्हाला वाटतात. फक्त तुम्हाला आपला माइंड शांत ठेवायचा आहे आणि अशा प्रकारच्या प्रश्नांची प्रॅक्टिस तुम्हाला आतापासून करत जायची आहे. कारण का डायरेक्टली आपण परीक्षामध्ये त्याला हाताळलो तर ते आपल्याला अवघड वाटणारे असेल, पण आतापासून तुम्ही त्याची प्रॅक्टिस करत गेलात तर परीक्षेत तुम्हाला या प्रश्नांचं तेवढं काही वाटणार नसेल. त्यानंतर प्रश्न नववा आपला, खाली दिलेल्या खालीलपैकी कोणते लीप वर्ष नाही? तर लीप वर्ष नाही असं म्हटलेलं आहे, यापैकी कोणतं? तर या ठिकाणी पाहू शकता कोणतं कोणतं लीप वर्ष आहे किंवा नाही. तर लीप वर्ष आपण काला कशाला म्हणतो तर ज्या वर्षाला चारने पूर्णपणे भाग जातो ते जे आहे लीप वर्ष असतं. यामध्ये पहा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे ब्याण्णवला चारने निशेष भाग जातो, परंतु एकोणीसशे त्र्याऐंशीला जो की जात नाही, म्हणून पर्याय नंबर याचं क जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. म्हणजेच की हे लीप वर्ष या ठिकाणचं नाही आपण असं म्हणू शकतो. त्यानंतर प्रश्न आपला पुढचा जे की पुढील प आकृतीमधील त्रिकोण संख्या मोजा. तर त्रिकोण संख्या या ठिकाणी तुम्हाला मी मागील व्हिडिओ देखील सांगितलं होतं की त्रिकोण हे कसे मोजायचे आहेत. तुम्हाला परीक्षेमध्ये अशी आकृती येऊ द्या किंवा याहून अवघड आकृती येऊ द्या, एक सिंपल ट्रिक सांगतो. यामध्ये तुम्हाला एक त्रिकोण, दोन त्रिकोण, तीन त्रिकोण, चार त्रिकोण असं मोजायची तुम्हाला गरज नाही. अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्याची एक ट्रिक आहे जे की तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. अशा प्रकारचा त्रिकोण जर तुम्हाला परीक्षेमध्ये आला तर डायरेक्टली तुम्हाला जेवढे काही या ठिकाणी याचे भाग पडतील त्या ठिकाणी तुम्हाला नंबर द्यायचा, जसं की या ठिकाणी एक, त्यानंतर यानंतर दोन, त्यानंतर तीन आणि यानंतर चार. तर या चार भेटले आपल्याला. मग या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे, म्हणजे की एक प्लस दोन हे तीन होतं, तीन प्लस तीन हे किती सहा होतात आणि सहा प्लस चार हे दहा होतात. म्हणजेच काय, या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत तर दहा त्रिकोण आहेत. पर्याय नंबर आपलं दोन या ठिकाणी जे की अचूक उत्तर होणार असेल. तर सिम्पली तुम्हाला हा फॉर्म्युलाच यूज करायचा आहे, बाकी तुम्हाला काहीच यूज करायचं नाही आहे. तुम्ही अशा प्रकारे सोडवत गेलात तर शंभर टक्के तुम्हाला त्रिकोणाच्या किंवा कोणत्याही आकृतीवरचा जो आपला व्हिडिओ आहे पहा आकृतीवर स्पेशली यूट्यूबला, तुम्ही तो जर समजून घेतलात तर तुम्हाला इतरत्र काहीच करण्याची गरज पडणार नाही किंवा काही तुम्हाला पाहण्याची गरज पडणारी नसेल, कारण का त्यामध्ये आपण आकृत्या कसं मोजायचं असतं, चौकोन, चौरस, त्रिकोण हे संपूर्ण त्यामध्ये आपण समजावून सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न पहा काय म्हणतो, प्रश्न क्रमांक आपला अकरावा प्रश्न यामध्ये. तर यामध्ये आपल्याला काही इंग्रजी मूळाक्षरं दिलेले आहेत ज्यांचा आपल्याला एक गट बनवून दिलेला आहे, त्यानंतर पुढचा गट हा शोधायचा आहे. तर प्रश्नामध्ये पहिला आहे बी ए ई, त्यानंतर सी ई एफ, त्यानंतर डी आय जी, त्यानंतर ई एम जी. त्यानंतर आपल्याला पुढचा क्रम सांगायचा आहे जो काय अक्षरबंधाचा. तर यामध्ये प्रत्येक शब्दातील पहिला, दुसरा आणि तिसरा जो काय अक्षरमालाचा संबंध आपल्याला प्रथमतः काढणं इम्पॉर्टंट आहे. तर यामध्ये आपण जर लिहून घेतलं सुरुवातीला बी ए ई आहे, त्यानंतर सी ई एफ आहे, त्यानंतर आहे डी आय जी आहे. तर हे आता ई एम जी तर समोर आहे समजा. तर आता यामध्ये एक तुम्ही गोष्ट पहा, तुम्हाला प्रत्येक गटामध्ये एक तुम्हाला कॉमन गोष्ट या ठिकाणी दिसत असेल. काय दिसत आहे तुम्हाला यामध्ये, तर जो सुरुवातीचा गट आहे म्हणजे की सुरुवातीचा बी ए ई, यानंतर जो दुसरा येणारा गट आहे सी ई एफ, यामध्ये काहीतरी कॉमन आहे. काय कॉमन आहे पहा, यामध्ये जो बी आलेला आहे, यामध्ये बी आलेला आहे सुरुवातीला, त्यानंतर सी, सी देखील आलेला आहे, सी नंतर डी आलेला आहे, डी नंतर ई आलेला आहे. म्हणजेच काय, तर यामध्ये इंग्रजी वर्णमालेनुसार क्रमाने अक्षर येत आहेत, म्हणजे की याच्यामध्ये पुढला क्रम येत आहे. त्या मानाने आपण घेऊ या ठिकाणी एफ ई आपण घेऊ त्या मानाने त्याच. त्यानंतर पहा दुसरा जो अंकांचा क्रम सुरू होत आहे ज्यामध्ये ए, ए नंतर ई, ए नंतर ई आलेला आहे, ई नंतर जे की आय आलेला आहे, ई नंतर आय आलेला आहे. म्हणजेच काय, या प्रत्येकामध्ये चार चार शब्दांची गाळणी करून पुढचा शब्द घेत आहेत, ज्यामध्ये ए मध्ये आपण बी सोडलं, सी सोडलं, डी सोडलं, त्यानंतर ई घेतलेला आहे, म्हणजे की चौथ्या क्रमांकाचा शब्द जो आहे तो घेतलेला आहे. तीन अक्षर या ठिकाणी ब्लिंक केलेले आहेत, चौथ्या क्रमांकाचा अक्षर या ठिकाणी उचललेला आहे. त्याच प्रकारे एच्या नंतर ई झालं, ईच्या नंतर आय, ह्या ठिकाणी देखील चार घेतलेले आहेत. त्याप्रमाणे आपण काय करू, एमच्या नंतर एमच्या नंतर जो चौथ्या क्रमांकाचा आहे तो आपण या ठिकाणी घेऊ. तर एम पासून चौथ्या क्रमांकाचा अक्षर कोणता आहे तर तो की क्यू या ठिकाणी होणारा असेल. मग त्यानंतर ई, ई आणि त्यानंतर पुढचा जो एफ आहे पहा या ठिकाणी ई आणि एफ, तर ई आणि एफ मध्ये काय फरक आहे, फक्त एक, म्हणजे काहीच नाही, म्हणजे की बॅक टू बॅक क्रमाने येणार आहे.
ई नंतर एफ येतं, एफ नंतर त्यानंतर जी येतं, या ठिकाणी जी आहे, जी नंतर परत या ठिकाणी जी जो की आलेला आहे, परंतु आपल्याला हे ब्लिंक करायचं आहे. त्यानंतर पुढचा शब्द कोणता, आय हे या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर एफ क्यू आय हे जे आहे या ठिकाणी जे की याचा क्रम होणारा असेल. पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. तुम्हाला अशा प्रकारचे तर सहसंबंधाचे प्रश्न भरपूर प्रमाणामध्ये पाहायला परीक्षेत मिळणारे असतात. सहसंबंध कोडिंग डिकोडिंग हे तुम्हाला शंभर टक्के परीक्षेत येणारे आणि बार बार विचारणारे प्रश्न आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला असे प्रश्न करणं खूप आणि खूप गरजेचं जे की असतं. त्यानंतर प्रश्न आपला बारावा असा आहे पहा, राम, श्याम, हरी व श्री यांच्या वयाची सरासरी बावीस वर्ष आहे. त्यांच्या वयाच्या बेरजेत नरेशचे वी वय मिसळल्यास सरासरी वीस वर्ष होते, तर नरेशचे वय किती? तर यामध्ये आपल्याला नरेशचं वय जे आहे ते सांगायचं आहे. तर या ठिकाणी चार जणांच्या आपला सुरुवातीला वयांची जे काही सरासरी आहे या ठिकाणी पाहता तर ते आपल्याला अगोदर काढून घ्यावं लागेल. तर चार जणांच्या वयांची आपण बेरीज या ठिकाणी काढून घेऊ. तर या चार जणांच्या वयांचा जो या ठिकाणी बावीस वर्ष आहे तर म्हणजेच बावीस गुणिले या ठिकाणी किती करू आपण, बावीस गुणिले चार, कारण का हे चौघं आहेत. बावीस गुणिले चार किती होतात जे की अठ्ठ्याऐंशी, म्हणजेच काय यांचं अठ्ठ्याऐंशी वर्ष हे होणार असेल, हे चारही जणांचं आहे. त्यामध्ये अजून एक ॲड केला आपण, अजून म्हणजे की पाचवा जो नरेश आहे तो देखील यामध्ये ॲड जर आपण केला तर किती होतं, जे की पाच जणांच्या आपण वयांची बेरीज काढू नरेशसह तर किती होणार असेल, जे की वीस गुणिले या ठिकाणी पाच, जे की वीस वर्ष या ठिकाणी घेतलं आहे ना आपण, तर वीस गुणिले पाच घेऊ, म्हणजेच काय तर शंभर वर्ष या ठिकाणी, म्हणजे की शंभर ह्या सर्वांचं होणार असेल. पाच जणांच्या, चार जणांच्या अठ्ठ्याऐंशी होते तर पाच जणांच्या ते किती होते जे की शंभर. परंतु या ठिकाणी पहा वयांची सरासरी वेगवेगळी आहे. राम, श्याम, हरी यांची जी वय सरासरी आहे ती बावीस आहे, बावीस गुणिले आपण चार केला आहे. त्यानंतर जो नरेश आहे, नरेशच्या वया वय मिसळल्या जी सरासरी वीस वर्ष होते म्हटले, त्यामुळे पाच जण याच्यामध्ये जे चार राहतील त्यामध्ये एक मिसळला आपण पाच केलं, पाच गुणिले या ठिकाणी वीस जर केलं जे की शंभर हे मिळते. मग आता आपल्याला काय काढायचं आहे तर यामधून आपल्याला नरेशचं वय काढायचं आहे. नरेशचं वय काढण्यासाठी पाच जणांमधून आपल्याला चार जण वजा करावं लागतील, म्हणजेच काय तर शंभरमधून आपल्याला अठ्ठ्याऐंशी वजा करू, म्हणजेच किती होणार असेल जे की बारा. तर या ठिकाणी किती वय किती होणार असेल जे की नरेशचं, तर नरेशचं वय जे आहे ते बारा या ठिकाणी होणार असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला सरासरी वरचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात जे की अतिशय सोपे असतात, फक्त तुम्हाला कॉन्सेप्ट लक्षात ठेवून काम करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर पर्याय नंबर याचं ड हे उत्तर या ठिकाणी होणार असेल. तर असे मित्रांनो आजच्या व्हिडिओमधले आपले टॉप जे काही क्वेश्चन होते ट्वेल्व क्वेश्चन्स आपण यामध्ये कव्हर केलेले आहे. तर रेग्युलरली आपले आता इथून रिझनिंगवरचे संपूर्ण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न येणारे आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही अपडेट मिस होणार नसेल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी स्पेशली आपली बॅच अजूनही जॉईन केली नाही त्यांनी लगेचच्या लगेच व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि संपूर्ण काही आपला स्पेशली कोर्स आहे तो इनरोल करून घ्या मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसोबत, नवीन प्रश्नांसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.